मनाविरुद्ध आयुष्य जगणं ही आयुष्याची कडू पण खरी बाजू आहे. सगळ्यांना वाटतं आपण आपल्या आवडीने जगतोय, पण खरं पाहिलं तर बहुतेक लोक परिस्थिती, जबाबदाऱ्या आणि समाजाच्या चौकटीत अडकून फक्त निभावत असतात. मनाला हवं ते सोडून द्यावं लागतं, कारण हेच योग्य आहे असं पटवून द्यायचं असतं. आणि असं करत करत एक दिवस जाणवतं, आपण आयुष्यभर जगलो पण आपल्या मना मनाप्रमाणे कधीच नाही. नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, Jobआणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. आणि आज शाळेतून परत येताना खूप पाऊस होता, खूप पाऊस होता आणि पावसामध्येच तुम्हाला मी दाखवली आमच्या गावची वाट, म्हणजे शाळेच्या गावची वाट किती अगदी लहानशी आहे, कारण अगदी लहानशा गावामध्ये मी सर्व्हिस करत आहे. आणि तिकडनं आल्यावर ज्या ठिकाणी मी राहते त्या त्या ठिकाणी पाऊस पूर्ण उघडलेला होता. बघा असं छान आभाळामध्ये, आकाशामध्ये छान सूर्यकिरण इतस्ता सगळीकडे पांगलेले होते. आणि मला आल्या आल्या अगदी चहापाणी केल्यानंतर मला यावं लागलं इथे आमच्या घराजवळच गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना, म्हणजे एक छोटंसं गणपती बाप्पांचं मंदिर सगळ्या कॉलनीतल्या नागरिकांनी मिळून बांधलं आणि काल रात्रभर त्याची पूजा होती छान, त्यांचं प्रतिष्ठापना काल या मंदिरामध्ये झाली. अशी ही सुंदर रेखीव आणि सुबक संगमरवरी संगमरवरी दगडाचं दगडामध्ये कोरलेली ही गणपती बाप्पांची मूर्ती आहे.
एक मिनिट झालं.
अतिशय रेखीव आणि सुबक आणि साक्षात गणपती बाप्पांचं जागृत स्था जागृत स्थिती दर्शवणारी ही मूर्ती आहे.
ते यूट्यूबला टाकायसाठी व्हिडिओ.
बघा खूप छान दिसते आहे. आणि आल्या आल्या इथे दर्शनाला आलो आम्ही. आणि आता संध्याकाळी इथे महाप्रसाद होता आणि महाप्रसाद देखील आम्हाला घ्यायचा होता. इतकी सुंदर मूर्ती आहे ही की मूर्ती ज्यावेळेस मी अक्षरशः पहिल्यांदा पाहिली तर मूर्तीला पाहून अगदी मला आता देखील माझ्या अंगावर रोमांच येत आहे की मूर्तीला पाहून अगदी डोळ्यामध्ये पाणी आलं. बघा किती सुंदर आणि रेखीव मूर्ती आहे. मूर्तीची किंमत सांगणं योग्य नाही, कारण कुठल्याही देवांच्या मूर्ती किंवा प्रतिमा ह्या प्रत्येक भक्तांसाठी अमूल्यच असतात. त्यामुळे याची किंमत सांगणं मला योग्य वाटत नाही, पण खूपच सुंदर अशी मूर्ती आहे. आणि हा त्या मंदिराचा परिसर. एक आमच्या कॉलनीमध्ये एक त्रिकोणाकृती हा प्लॉट होता आणि या हा प्लॉट तर कोणी विकत घ्यायला तयार नव्हता, कारण त्रिकोणाकृती प्लॉटमध्ये जागा कशी बांधणार बांधणार आपलं घर कसं बांधणार. त्यामुळे सगळ्यांनी विचारपूर्वक इथे छान एक छोटंसं मंदिर गणपती बाप्पांचं निर्माण करायचं ठरवलं. आजपासनं म्हणजे चार पाच वर्षापूर्वीच हे ठरलं होतं आणि आता याची स्थापना झाली आहे. आज संध्याकाळी स्वयंपाक नव्हता, त्यामुळे मी ठरवलं की मुलांसाठी काहीतरी खाऊ बनवायचा आणि मी इथे बनवते आहे मखाण्याचा चिवडा. यासाठी बघा काजू, शेंगदाणे, आपल्या फुटाण्याच्या डाळ्या, पातळ पोहे जे कागदी पोहे असतात ते आणि makhane आणि थोडेसे बदामाचे काप कापून घेतलेले आहे आणि हा आहे छान फ्रेश कढीपत्ता. म्हटलं आपल्याला आज स्वयंपाक करायचा नाही तर थोडंसं हे काहीतरी मुलांसाठी बनवून ठेवूया, कारण जर का एखाद्या वेळेस काय होतं, मुलं घरी आल्यानंतर त्यांना असं काहीतरी वेगळं खावंसं वाटतं आणि आपण जो सकाळी स्वयंपाक करतो ना तो मुलं खायलाच पाहत नाही. मला वाटते तुमच्या घरी बऱ्याच जणींच्या घरी असं होत असेल की आपण त्यांना जे डब्यामध्ये भाजीपोळी किंवा जो काही डबा त्यांना सकाळी बनवून दिलेला असतो, टिफिन दिलेला असतो, तो त्यांना पुन्हा खायला आवडत नाही. इतक्या आताचे मुलं काय म्हणतात त्यांना, त्यांच्या ज्या टेस्ट आहेत त्या डेव्हलप झालेल्या आहे आणि कंटाळा करतात ते सारखं सारखं तेच खायला. आणि त्या मुलांना म्हणण्यात काही अर्थ नाही, कारण आपणच एवढं हौशी असतो की आपल्यालाच असं वाटतं की यांना काय काय करून खाऊ घालावं आणि काय नाही. तर हे जे थोडंसं तेल टाकून हे makhane अगदी छान कुरकुरीत भाजून घ्यायचे. बघा तुम्हाला दिसत असेल ते फुटलेले असे फुटताना छान असा क्रिस्पी आवाज होतो. मस्तपैकी थोडंसं तेल टाकून क्रिस्पी भाजून घ्यायचे आणि एका मोठ्या भांड्यामध्ये हे सगळं जिन्नस एकत्र कालवत जायचं. आता हे जे कागदी पोहे आहे हे देखील थोडेसे तेल टाकून छान कुरकुरीत भाजून घ्यायचे. हा चिवडा जर आपण एक वाटी जरी खाल्ला ना तर यातनं भरपूर प्रमाणात आपल्या मुलांना किंवा आपल्यासाठी देखील एका वाटीमध्येच आपल्याला भरपूर एक ऊर्जा निर्मिती करणारं किंवा भरपूर कॅल्शियम आपल्याला ह्या एका वाटीतून मिळतं, कारण makhane हे कॅल्शियमचा उत्तम स्रोत मानला जातं. तर हे आता मी यामध्ये का हे जे पोहे आहे हे पोहे भाजून यामध्ये टाकले आणि यामध्ये आता आपण ज्या ज्या सगळ्या पौष्टिक वस्तू आहेत, कारण हा चिवडाच आपण पौष्टिक चिवडा करतो आहे, त्या सगळ्या वस्तू आपल्याला तळून यामध्ये टाकायच्या आहे. जर तुमची मुलं चिवडा खायला टाळाटाळ करत असेल किंवा त्यांना चिवडा खायला आवडत नसेल तर तुम्ही हा चिवडा त्यांना नक्की बनवून खाऊ घाला. त्यांना इतका हा चिवडा आवडेल, कारण की हा चिवडा चवीला पण इतका अप्रतिम लागतो आणि यातनं आप यामध्ये आपण जे आपण जे काही ह्या जिन्नस टाकणार आहोत, हे जे ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत, हे उत्तम ऊर्जेचा स्रोत आहे आणि आपल्या मुलांनी वाटीभर जरी हा चिवडा खाल्ला तरी एक चांगल्या प्रकारच्या जेवणाची भूक ते भागवणार आहे आणि विशेष म्हणजे त्यांचा स्टॅमिना वाढवण्यास त्यांना अतिशय उपयोग उपयोगी ठरणार आहेत. बघा, यामध्ये काजू, बदामाचे काप, त्याप्रमाणे त्याचप्रमाणे डाळ्या, आपला हा कढीपत्ता, हे सगळं छान मस्त तळून घ्यायचं. आणि या चिवड्याचं वैशिष्ट्य असं आहे, हा अगदी कमी तेलामध्ये तयार होतो, त्यामुळे तेलकट देखील खूप होत नाही आणि चवीला तर इतका अप्रतिम लागतो की आपला तुम्ही थोडा जरी बनवला हा तर अगदी कमी कालावधीमध्ये हा चिवडा लगेच संपेल. बरेच जण काय करतात की चिवड्याचे पॅकेट वगैरे विकत आणतात मुलांना खाण्यासाठी, पण बाहेरचे अशा गोष्टी विकत आणण्यापेक्षा आपण घरगुती पद्धतीने जर आपल्या मुलांसाठी असं छान पौष्टिक वस्तू बनवल्या तर त्यांना आवडेल देखील आणि त्यांची शरीराची जी झीज भरून काढण्यासाठी जी ऊर्जा लागत असते ती ऊर्जा अशा पदार्थातून त्यांना सहज मिळेल. बघा, थोड्याच उरलेल्या तेलामध्ये मी तिखट मीठ आणि जर तुम्हाला धण्याची पावडर वगैरे टाकायची असेल तर ते टाकायचं. नंतर मस्त वरून मीठ टाकलं आणि असा छानपैकी तयार आहे हा कुरकुरीतपैकी मखाण्यांचा चिवडा. हा चिवडा जर तुमची मुलं बाहेरगावी राहत असतील ना तर त्यांच्यासाठी देखील हा जरूर बनवून द्या. बाहेरच्या काही गोष्टी खाण्यापेक्षा, नाश्ता करण्यापेक्षा एक वाटी हा चिवडा तुम्हाला भरपूर ऊर्जा तुमच्या शरीरामध्ये निर्माण करू शकतो. आता अशाच प्रकारचा एक आपण लाडवांचा प्रकार बघणार आहोत, जे आपल्या मुलांना नॉर्मली मुलं लाडू खायला कंटाळा करतात, सहसा कोणतेही मुलं लाडू खायला कंटाळाच करतात, पण तुम्ही या पद्धतीने हे लाडू बनवून बघा, मुलं अगदी तोंडाने तुम्हाला लाडू मागतील. कारण माझ्या घरी देखील हीच परिस्थिती आहे, माझे मुलं लाडू खात नाही. तर यासाठी काय केलं आहे मी, एका आपलं चार भाग गव्हाची गव्हाचं पीठ, त्यामध्ये एक भाग बेसन आणि दोन भाग रवा असं घेतलेलं आहे, किंवा तुम्ही तुमच्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. फक्त आपल्याला याला घ्यायचं आहे गव्हाचं पीठ, थोडंसं बेसन आणि थोडासा रवा. हे सगळं आपण ज्याप्रमाणे पोळ्यांचं पीठ मळतो त्याप्रमाणे मळून घ्यायचं आहे मस्त आणि थोड्या वेळ पंधरा ते वीस मिनटं हे जे मळलेलं पीठ आहे हे तसंच थोडं सेट होऊ द्यायचं. याचं कारण असं की आपण यामध्ये जो रवा टाकला आहे ना तो रवा छान फुलून येतो आणि फुलल्यानंतर हे पीठ आणखीन थोडंसं कडक होतं. आणि ज्याप्रमाणे मी आता ह्या मुठ मूठ बनवून दाखवत आहे तुम्हाला ह्या पिठाच्या, अशा आपल्याला मुठी तयार करायच्या आहेत. आणि हे बघा, ह्या सगळ्या अशा प्रकारे मी थोड्या पातळच तयार केलेल्या आहे, जास्त अशा खूप जास्त पिठाच्या नाही घेतल्या, म्हणजे त्या आतून छान अशा तळल्या जातील. आणि हे जे आपण ह्या ज्या मुठी तयार केलेल्या आहेत आपण ह्या पिठाच्या, ह्या तळून घ्यायच्या मस्तपैकी साजूक तुपामध्ये. हे घरचं साजूक तूप आहे, घरी बनवलेलं तूप आहे, घरच्या साईपासून तयार केलेलं. आणि आपल्या लेकरांसाठी करायचं म्हटल्यावर त्यात अजिबात तुपाची कंजूसी करायची नाही, ड्रायफ्रूट्सची कंजूसी करायची नाही. आता हे जे तूप आहे या तुपामध्ये मस्त मी हे जे गोळे तयार केलेले आहेत, ह्या ज्या मुठी तयार केलेल्या आहेत या छान मस्तपैकी अगदी लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला आल्हादित तळून घ्यायचे आहेत सोनेरी रंगापर्यंत. मोठ्या गॅसवर तळायचे नाही. मोठ्या गॅसवर जर आपण तळल्या तर हे काय होईल, आतमधनं याचं जे पीठ आहे ते पूर्ण तळल्या जाणार नाही, फक्त वरची जी बाजू आहे ती लालसर होऊन जाईल. अशा प्रकारे आता ह्या सगळ्या ज्या मुठी आहेत मी तयार केलेल्या ह्या आपण तळून घेऊया. आणि हे जे लाडू तयार होतात ना, हे एक लाडू तुमच्या दोन पोळीच्या बरोबरीच्या आहे आणि यामध्ये तूप आहे, शिवाय बेसन आहे आणि आपण ड्रायफ्रूट्स टाकतो आहे, त्यामुळे हे अतिशय पौष्टिक आहे. रव्याच्या लाडवापेक्षा देखील आपण जर पौष्टिक म्हणता या लाडवांना पौष्टिक म्हणतो. आता हे जे तळलेले हे जे आपण गोळे होते हे छान थोडे असे फोडून घ्यायचे आणि मिक्सरला बघा या पद्धतीने याचा छान रवा दळून घ्यायचा. आता तयार झाला आहे हा चुरमा.
मला बिलकुल नाही आवडलं.
याला चुरमा म्हणता येईल आपल्याला आणि आपण याला चुरम्याचे लाडू देखील म्हणू शकतो. असा चुरमा तयार करून ठेवायचा. आणि मी थोडंसं या कढईमध्ये थोडंसं तूप घेतलं आहे, अगदी दोन चमचे, ते व्हिडिओमध्ये शूट झालं नाही. आणि त्यात मी टाकलेला आहे किसलेला गूळ. अंदाजे तुम्हाला किती गोड लागतं ह्यानुसार घ्या. मी हे चार वाटीला एक वाटी गूळ घेतलेला आहे, एक ते दीड वाटी. आणि छान जसं थोडं ज्यावेळेस हा गूळ वितळायला लागला त्यावेळेस अगदी यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, अगदी घोटभर पाणी टाकायचं. आणि मी यामध्ये बघा खसखस देखील टाकलेली आहे. छान त्या लाडवामध्ये वरतून दिसतात मग ही खसखस टाकलेली. आणि हा जो चुरमा आहे या चुरमामध्ये मी थोडे ड्रायफ्रूट्स कट करून तळून देखील टाकलेले आहेत. आता बघा आपल्याला असा खूप काही अवघड पाक करायचा नाही आणि खूप काही अवघड असा हा हे लाडू नाही आहे. जे नवीन शिकणारे आहे किंवा ज्यांनी लाडू हा प्रकार केला नाही त्यांच्यासाठी देखील अतिशय सोपा लाडवाचा प्रकार आहे हा. आणि विशेष म्हणजे सगळ्यांना आवडणारे. जर तुम्ही या प्रमाणातले हे लाडू केले, आता ह्या प्रमाणामध्ये माझे बरोबर तीस लाडू झाले होते आणि तुम्हाला खरं सांगते हे तीसही लाडू अगदी दोन ते तीन दिवसामध्ये संपून जाणार आहे. आपल्याला फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे, याचा खूप पाक करायचा नाही. आणि नंतर आपल्याला हा वितळलेला गूळ या चुरम्यामध्ये टाकून छान वाटल्यास आपण वरून आणखीन तूप टाकू शकतो. मी यात वरून तूप पण टाकलं, ते व्हिडिओमध्ये काही आता शूट झाले नाही. आणि मस्त एक छान एक जीव ते मिक्स करून घ्यायचं बघा अशा प्रकारे असं. आणि आपल्याला वळून घ्यायचे आहेत याचे अतिशय छान छोटे छोटे लाडू. हा लाडू तुम्ही मुलांना नाश्त्यामध्ये देखील देऊ शकता. विकतच्या मॅगी, पास्ता ह्या गोष्टी मुलांना खाऊ घालण्यापेक्षा. त्याचप्रमाणे रव्याचे लाडू देखील थोडे पचायला जड असतात.
आणि तुम्ही हा लाडवाचा प्रकार त्या त्यामुळे त्याला उत्तम असा पर्याय ठरू शकतो. तर नक्की बनवा आपल्या मुलांसाठी हा पौष्टिक लाडू चिड चिवडा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा मला. आता पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. लवकरच भेटू.